संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर अखिल महाराष्ट्र जलसंपदा कर्मचारी युनियनच्या वतीने इंजिनियर प्राध्यापक राज आटकोरे यांच्या नेतृत्वाखाली जलसंपदा विभागाचे अध्यक्ष लखन हनुमंते व त्यांच्या कमिटीमार्फत नांदेड शहरातील वर्कशॉप भागात असणाऱ्या अधीक्षक अभियंता यांत्रिकी मंडळ यांत्रिकी भवन येथे विविध मागण्यासंदर्भात काम बंद आंदोलन व आमरण उपोषण दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून करण्यात येत आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण मागे घेणार नाही, असे उपोषणकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आम्ही जेव्हा पंधरा सोळाला आम्ही काम करतो, आम्हाला फुल बारा महिन्याचा पगार मिळत होता. आज आम्हाला रोजंदारीवर घेत आहेत. महिन्यातले दोन दिवस भरले तर आम्हाला दोनच दिवसाचा पगार मिळत आहे आणि त्याच्यामध्ये पावसामध्ये बंद असतं, आमच्या परिवाराला उपासमारीची वेळ येत आहे आणि आमच्या सहा सहा महिने पगारही होत नाहीत. आजही आमच्या बावीसचा पगार बाकी आहे आणि तेवीसचा पण पगार बाकी आहे. त्यामुळं आज आम्हाला हा प आमरण उपोषणाला बसायचा वेळ आलेली आहे. त्यामुळं आज आमचे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे थांबणार नाही.
काय प्रमुख मागण्या काय आता?
आम्हाला बारा महिन्याचा पगार देण्यात यावा आणि आम्हाला P F S I S आणि आम्हाला पगार स्लिप देण्यात यावी आणि त्याच्यानंतर <clears throat> पगार स्लिप देण्यात यावी आणि पगार स्लिपवर आणि आणि शासनाच्या जी आरनुसारच हे शासनाच्या जी आरमध्ये आहे सर्व काही, तरी पण आम्हाला हे आम्हाला काही मिळत नाही आणि आम्हाला आयडेंटिटीसुद्धा शासनाची आत्तापर्यंत मिळाली नाही. ती आम्हाला शासनाची आयडेंटिटी कार्डसुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे.
किती लोक आमरण उपोषणासाठी बसले आता?
आम्ही द पंधरा ते वीस लोक बसलेले आहोत.
कधीपासून बसलात?
आम्हाला जरा दोन तास.
मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढची काय भूमिका असणार आहे?
आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत.
अखिल कामगार संघटनेचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आमचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष आटकोरे सर, व आमचे जिल्हा अध्यक्ष हनुमंते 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 व आमचे मित्र आमचे ऑपरेटर औरंगाबाद विभाग रा राऊतवाड सर, आज इथं आंदोलनाला बसण्याची वेळ आमच्यावर याच्या याच्यामुळं आली आहे. ह्या ज्या मागण्या आम्ही करत आहे ह्या काय आमच्या कुणी आमची स्वतःहून अशा कुठलं म्हणजे हक्क गाजा अशा मागणी करत नाही. ह्या ज्या शासनानुसार ज्या आम्हाला सुविधा मिळाव्यात आणि ज्या शासनानं जी आर जे काढलेलं आहे त्याच मागण्या आहेत. हे आम्ही अशा वैयक्तिक कुठलीच मागणी करत नाही की आम्हाला हे द्या ते द्या. ज्या ज्या जी आरमध्ये जे आहेत आमचा महिनेवारी पे पगार, आमचा पी एफ, आम्हाला बारा महिने काम, आम्हाला ई एस आय कार्ड, महागाई भत्ता, साईडवर राहिलेला राहण्याची व्यवस्था, जे काही आम्ही समजा कर कर करणार आहोत ह्या मागण्या करत आहोत. आणि याच्यापैकी कुठलीही माग आम्हाला म्हणजे आमची मागणी पूर्ण झालेली नाही. संबंधित कार्यकारी अभियंत्याकडे आम्ही जर मागणी करण्यासाठी गेलो तसं कार्य कार्यकारी अभियंता आम्हाला म्हणत तुमचा आमचा काही संबंध नाही, तुम्ही जाऊन त्या ठेकेदाराला बोला.
ठेकेदार सरळ सरळ उत्तर देत आहे की मी तुला ओळखत नाही, तू कोण आहे ते जाय. मग आम्ही जायचं कुठं? मागणी मागायची कुणाकडं? संबंधित अधीक्षक अभियंता यांना निवेदन दिले, सगळं केलं. त्यांनी आम्हाला कार्यकारी अभियंत्यासोबत बैठक केली, ठेकेदारासोबत बैठक केली, पण याच्यामधला कुठलाही काहीही पर्याय निघाला नाही. उलटं पगारी यांनी आमच्यावर क पगारी कमी केल्या व आम्हाला कामावरून काढण्याची धमकी दिली व आमच्या का तुम्हाला पटत असलं तर करा, नाही तर निघून जा, असे आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. आम्ही क जावं तरी जावं कुठं? एक तर आमच्या सहा एक दो दोन हजार बावीस तेवीसमध्ये पगारी नाहीत आणि कुठलेही आरोप लावून आम्हाला कामावरून कमी करण्यात येत आहे. आज जे जे माणसं दहा दहा वीस दहा वर्षापासून कामं करत आहेत ऑपरेटर लोक, आणि त्यांना म्हणतात की तुला काम जमत नाही, दहा वर्षापासून तर तू तुला काम जमत नाही, तू घरीच जाय. आणि विशेष म्हणजे हे कुठल्याही जॉईनिंग लेटर देत नाहीत आम्हाला. ज्या शासनाच्या जी आरमध्ये असं आहे की जे यांची टेस्ट घ्यावी आणि नंतर याला जॉईनिंग करा करण्यात यावं, काहीही करत नाहीत. जॉईनिंग लेटर देत नाहीत, कुठले टेस्ट घेत नाहीत, काही करत नाहीत. त्यांच्या मनमानी कारभारानुसार ते चालत आहेत. आणि आमची मागणी एवढीच आहे, जे आम्ही ह्या आमच्या मागण्या आम्ही पू मागितल्या आहेत, ह्या आमच्या मागण्या पूर्ण करावं, तोपर्यंत हे आमरण उपोषण मागं घेणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल आणि काही जर झालं तर आम्ही मागणी मा उपोषण मागं घेणार नाही. ही आणि संबंधित कर्मचाऱ्याच्या जीवाचं काही झालं तर इथलं संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित अधीक्षक अभियंता व संबंधित ठेकेदार हे जबाबदार राहतील.
मी औरंगाबादहून आलेलो आहे. आमचे लखनभाऊ या ठिकाणी अ, अध्यक्ष अभियंत्याच्या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसलेले आहे. त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही औरंगाबादहून आलेलो आहे. मला या शासनाला एकच विचारायचं आहे की ज्यावेळेस नवीन तुम्ही पोरगं कामाला घेता तो का ठेकेदाराचं तोंड पाहून येतो का त्या अधिकाऱ्याचं तोंड पाहून येतो? सर सर इथं नुसतं पैसे घेतात अधिकारी लोकांना, सरळ मशीनवरती माणसं पाठवतात. आज आम्ही यांना ठेकेदाराला पैसे मागायला गेलो तर ते म्हणते की तुमचा पगार दोन दिवसाचा एवढा घेऊन जा, आणि अ- अभियंत्याकडं किंवा शाखा अभियंत्याच्या इकडं जर गेलो हे सरळ सरळ ते गुत्तेदाराकडे लोटतात. मग हे गुत्तेदाराला कोणत्या माध्यमातून हे पेमेंट करतात, आम्हाला मशीनहून काढून देतात. आम्ही रीतसर शासनाला मागणी करत आहे, आम्हाला जॉईनिंग लेटर देण्यात यावे व आम्हाला म, पगार स्लिप देण्यात यावे व अशा आमच्या काही मागण्या आहे. या अशा मागण्या मागत असताना हे आम्हाला मशीनहून कामावून काढत आहे आणि हे असेच आम्हाला धमक्या देऊन सनी मशीनच्या चाव्या घेऊन नवीन पोरं मशीनवर भरती करत आहे. तुम्हीच आमचे मायबाप शासन, तुम्हीच आमच्याकडे लक्ष द्यावे. आज वीस वीस पंधरा पंधरा वर्षापासून आम्ही इथं काम करतोय. आज आमच्याजवळ आज तीन चार लेकरं आहे, आम्ही कसे सांभाळायचे हे? हा पगार मागत असताना हे सगळं आम्हाला कामावून काढतात. आम्ही जावं तर जावं कुठं सर? आज आमच्या सिंचनवाल्याचा सुद्धा प- हाच प्रॉब्लेम आहे. सिंचनवाल्याला सुद्धा दोनशे रुपये रोजाप्रमाणे ज्यावेळेस रोटेशन चालू होतं त्या टायमाला यायला म पाणी ज्यावेळेस सुटतं त्यावेळेस यायला बोलवलं जातं. यांना यांचा ठेकेदारसुद्धा माहिती नाही आहे आणि ठेकेदाराकडे गेलं तर ते साहेबसुद्धा या- याच्या त्याच्याकडे टोलाटोली करतात. आम्ही जावं कुठं? शासन तुम्हीच आमचे मायबाप, तुम्ही सरकार आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यावे.